रायगड जिल्ह्यात राजकीय वातावरण चांगलंच तापताना दिसत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा जर आपण विचार केला तर 13 तारखेला आरक्षण सोडत झाल्यानंतर आज निजामपूर विभागामधून ॲडव्होकेट राजीवजी साबळे यांची उमेदवारी जवळपास निश्चित समजली जात आहे. राजीव साबळे यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. हा मतदारसंघ जर आपण पाहिला तर हा मतदारसंघ आमदार भरतशेठ गोगावले, मंत्री भरतशेठ गोगावले यांचा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये राजीवजी साबळे हे निजामपूर विभागातून निवडणूक लढवणार आहेत. शिंदे गटाकडून शिवसेनेकडनं उमेदवार कोण असेल याचं नाव अजून देखील गुलदस्त्यात आहे. निवडणूक आहे जिल्हा परिषदेची, ती हाय व्होल्टेज ठरण्याची शक्यता आहे, कारण की राजीवजी साबळे यांनी ज्या वेळेला शिवसेना शिंदे गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला त्यावेळेला त्यांनी दावा केलेला होता की शिवसेना शिंदे गटाने माणगाव तालुक्यातील 4 पैकी एक तरी जागा निवडून आणावी आणि आता याच राजीव साबळे यांना निजामपूर विभागातून भरतशेठ गोगावले यांच्या मतदारसंघातून उमेदवारी मिळाल्यामुळे चांगलीच चुरस निर्माण होणार आहे अशी शक्यता आहे.